Good morning guys, just now मी गाडीच्या क्लासवर आलेली आहे. सो आता मुलांसाठी ब्रेकफास्टची आणि दूध ठेवते तापत. सो पटापट काम करून घेते. वाजले 8:45, मला दाखवते. टाईम. तर पटपट ब्रेकफास्ट, पटकन दूध तापवते आणि एकीकडे ब्रेकफास्टची तयारी करते. यांना लागतो कोरा चहा, तोही ठेवा लागतो आल्या आल्या, नाही तर गडबड करतात, देना हे ना ते ना. बट आणि ब्रेकफास्टची तयारी करते. सो आत्ता जस्ट मी 8:45 झालेत, 8 वाजता गेले होते ते आत्ता आली आहे. सो आता दूध तापत ठेवून चहाची तयारी, ब्रेकफास्ट हे अजून सगळे झोपलेलेच आहेत. तर आता मी माझं आवरून घेते. चलो कंटिन्यू करा. दूध वगैरे तापत ठेवून घेते पटकन, नाही तर मुलं उठल्यानंतर त्यांना भूक लागते पटकन. Good morning.
तर गाईज अशा प्रकारे मी ब्रेकफास्ट म्हणजे मुलांचं सगळं दूध तापत ठेवलं एकीकडे. दूध तापेपर्यंत म्हटलं चला ही जी सगळी रात्रीची भांडी होती घासलेली ती म्हटलं मांडून घ्यावेत. तोपर्यंत त्या ह्याच्यामध्ये म्हणजे भांडी घासलेल्या जाळीला पण रिकामं पण येत नाही आहे आणि तिला पण असं खाली खाली वाटलं गरजेचं आहे. सो म्हटलं चला इकडे दूध तापेपर्यंत एकीकडे कोरा चहा ठेवला होता ह्यांना आणि मग नंतर पटापट ती भांडी होती ना ती पटापट म्हणजे संध्याकाळी भांडी घासली की सकाळपर्यंत सुकून जातात, त्यांना या पुसायची गरज नाही पडत एवढी. आणि मी प्रत्येक भांडे सारखे म्हणजे मला ती सवयच लागली आहे, कुठल्याही ट्रॉलीतलं असो कुठलंही असो धुवूनच घ्यायचं, कारण की सवय लागली आहे ती मला. आणि त्यामुळं मी पुसून वगैरे नाही ठेवली सुकलेली भांडी, जेव्हा ती ओली असतात त्याच टायमिंगला पुसून ठेवते. तो पटापट पटापट जे भांडं त्या त्या ट्रॉलीमध्ये जिथे जिथे लागतं त्या साईडला ठेवून घेतले. आणि त्याच्यानंतर मग यांना मी कोरा चहा देऊ केला आणि ते त्यांच्या फ्रेश व्हायला म्हणजे झाले. त्यांना झोप उठल्याच्या आधी कोरा चहा लागतोच आणि ती सवय लागूनच गेली आहे. आणि सो पटापट म्हटलं ते फ्रेश होतात, त्याच्या आधी त्यांना जायचं होतं इमर्जन्सीमध्ये, म्हणजे गडबडीत उशीर झाला. सो म्हटलं चला पटकन, मग काय येतानाच मी ब्रेड आणि अंडं घेऊन आले होते. मग पटापट एकीकडे ब्रेडला तूप वगैरे लावून घेतलं. इन शॉर्टकट नाश्ता बनवायचं ट्रेट माझ्याकडे फार असतं आणि मी नेहमी त्यांना असं म्हणजे गडबडीत कधी पाठवतच नाही, काही ना काही खाऊ घालूनच बाहेर पाठवते. इवन काही नसलं इमर्जन्सी तर चहा खारी किंवा चपाती चहा किंवा चपाती भाजी, म्हणजे काही ना काही खाऊनच पाठवते बाहेर, तसं मी पाठवतच नाही. कारण की कसं एकदा माणूस घरातून खाऊन गेलं सकाळचं की दिवसभर काही टेन्शनच राहत नाही. त्यामुळं मलाही असं म्हणजे वाटतं की एकदा खाऊन जा घरातून, मग दिवसभर असं खाल्लं नाही खाल्लं तरी म्हणजे काही प्रश्न पडत नाही, उरत नाही. सो पटापटा ब्रेड तुपामध्ये भाजून घेतले आणि अंडे फोडले दोन आणि मस्त अंड्याचा पोळा गरमागरम केला. तोपर्यंत ते तिकडे फ्रेश होऊन त्यांचं त्यांचं आवरतच होते. माझी गडबड हे असते की जाता जाता गरमागरम नाश्ता करूनच द्यायचा. आणि माझी सवय अशी आहे की माहीत नाही ती मला आधीपासूनच लागली आहे की जसं लग्न झाले तशी, म्हणजे मुलं व्हायच्या आधी पण माझी ती सवय आहे की ह्यांना असं म्हणजे सकाळीच बनवून ठेवा आणि मग त्या द्या, अशी मला ती सवयच नाही. म्हणजे तिथं कोणी असो, माझ्या घरी कोणी एनी टाईम असो, त्यांना 5-10 मिनटं लेट झालं तरी चालेल, पण मला ते गरमागरम देण्याची सवय लागली आहे की लगेच करा आणि द्या.
असं थोडंसं लेट झालं तरी चालेल, काय माहिती ती सवयच लागली. आणि हे म्हणतात की जायच्याच टायमिंगला थांबा, 2 मिनटं थांबा असं करते, पण मला ती सवयच नाही. आता तुम्ही विचार करा, ते गार झालेलं जेवण सकाळी करा किंवा ब्रेकफास्ट करून ठेवा आणि ते परत जाताना गरम करा, ते तिची टेस्टही लागत नाही आणि काहीच लागत नाही. त्यामुळे ती मला सवयच लागली आहे की ते लोकं उठले ना की लगेच करायला सुरुवात करायची, म्हणजे आंघोळ नाहीपर्यंत ते रेडी असतं. अशा प्रकारे एकीकडे कॉफी ठेवली, अंड्याचा पोळा मस्त केला, त्याचे 4 भाग केले आणि ते मस्त ब्रेडवर ठेवून परत ब्रेड एकदा भाजून घेतले आणि सॉस टाकला त्यावरती मस्तपैकी. अशा प्रकारे ब्रेड ऑमलेट तयार करून कॉफी दिली. सो साहेब खुश. आणि त्यानंतर त्यांना दिल्यानंतर मग दक्षू हे उठलेच होते. सो त्यांना पण उठले उठले आता सध्या उशिरा उठतात त्यामुळे भूक लागते, नाहीतर लवकर उठले की भूक त्यांना लागत नाही. किती वेळ विचारलं तरी दूध वगैरे पिले तरी त्यांचं होऊन जातं. त्या टायमिंगला ते फार उशिरा उठतात, त्यामुळं त्यांना मी पण ब्रेकफास्ट देऊ केला. आणि त्याच्यानंतर ना दक्ष TV उठल्या उठल्या TV बघतो. तो काय करतो आता कंटाळा करतो आंघोळ वगैरे करायला लवकर, कारण की TV बघत बसतो. मग काय हर्षूला असं लागतं की लगेच जाऊन आंघोळ करायची. सो इकडे यांना ब्रेकफास्ट दिल्यानंतर दक्षूला ब्रेकफास्ट देऊ केला. बघू शकता तुम्ही मस्त ब्रेड ऑमलेट इन शॉर्टकट केले, पण पोट भरेपर्यंत नाश्ता असतो.
तर गाईज सगळ्यांची एका टाइमलाच घाई येते नाश्त्याची.
सो असं दक्षला घेऊन चालली आहे मी आता ब्रेकफास्ट.
सो आता दक्षी घाई आहे, बसलाय बघा ना कसा, नुसतं TV लागलाय त्याला. सकाळी उठल्यापासून स्टडी बिलकुल नाही सुट्टीमध्ये केली नाही, थोडीच केली.
काय केली की?
सो ब्रेकफास्ट हा it is. आंघोळ झाली का? घाणेरडे. आणि दुसरा दाखवते काय करतोय ते तुम्हाला. इतका त्रास देत राहतात नुसते. महाराज काय करताय?
मम्मा डॅडांनी माझ्याशी हार मानली बघ.
Harshu winner, Daksh winner, Daksh winner.
Hello guys, तर चहा कॉफी झालेला आहे. बराच टाइमपास केल्यानंतर फायनली आता ऊन आलेला आहे. जरा बरं वाटतंय ऊन आलं तर दाखवते तुम्हाला. नटोरी बघा कशी खेळतीये माझी नटोरी. तुम्हाला दाखवते काय खेळतोय. एक जण बाहेर पसारा करून बसला, एक जण घरात. असे झाले स्कूलचे डेज कधी स्टार्ट होतात ते, कारण की हा पसारा जर बघितला ना, मी सकाळी आवरला होता, वाटणार पण नाही की मी सकाळी आवरलाय म्हणून. तर दाखवते तुम्हाला, हे घ्या. नुसतं त्यांचं खेळणं काय असतं, उषा, बेडशीट आणि काय ते ब्लँकेट, त्याच्याशीच त्यांचं पूर्ण खेळणं असतं. का तर त्यासोबतच घर बनव, हे बनव, शोरूम बनव, भरपूर तेच खेळणं चालू असतं. आणि मी उचलू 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 थकून जाते. आता पण त्याचं त्याचे बाहेरचं आणून इकडे आणून लावणं चालू आहे. सो गाईज, आज मस्त ऊन पडलं आहे, तर जरा काहीतरी बघूयात. अजून काही नियोजन नाही, नियोजन केलं ना माझं कधी सक्सेस होत नाही. सो विदाऊट नियोजनच जे काय असतं ते. सो बघा ऊन किती छान पडले.
तांदूळ आहे. मग तांदूळ बघ माझं.
काय बनवायचं जेवायला रे? ब्रेड तर आणलाय मी तुम्हाला, अजून काय बनवू? ओय पिल्ल्या, जेवायला काय बनवू?
ते तू काय?
हा काहीच नाही, आज उपवास आहे तुझा?
काय नाही.
उपवास आहे नटुऱ्या, तुझा उपवास आहे का? चलो गाईज, बाकी काय म्हणताय?
काय काहीतरी बोलायचंय.
बोर होतंय, काम करू करू जीव थकून जातोय आणि मी सगळेच तुम्हाला दाखवू शकत नाही.
काहीतरी बोलायचंय का?
स्किन खूप खराब झाली आहे, खराब म्हणण्यापेक्षा तिथे लाल डॉटेड आहेत, काय कळतच नाहीये.
माझं बघा ना, माझं बघा ना. मम्मा माझं दाखवा.
गाईज त्याचं खेळणं बघा काय आहे. आता तुम्ही म्हणसान की खरंच खरंच खूप पसारा करतो. सी किचन गाईज, हा सुद्धा किचन आहे, असा घाण पसारा करून किचन.
दिसल
तिकडे शोरूम आहे, तिकडे बेडरूम आहे का? मग
दिसल नंतर ठेवतो.
असे किचनची भांडी बिंडी घ्यायला लागतात. मी पण म्हणते चला मोबाईल घेण्यापेक्षा खेळलेले बरे, काही ना काही उद्योग करत तरी खेळतात ते ओके. कारण की सारखं कंटिन्यू मोबाईल घेऊन आणि माझी पण चिडचिड आणि ते दोघं भांडणं करतात, त्यामुळे एकाला हॉलमध्ये ठेवलं आहे आणि एकाला बेडरूममध्ये. दोघांनी विदाऊट भांडणं खेळा, पण 10 मिनटं भांडतात, आपणच त्यांना ओरडतो मारतो आणि पुन्हा जाऊन ते एकत्र येऊन 5 सेकंदामध्ये एकत्र येतात की ओरडा झाल्यानंतर चल दादू आपण खेळूयात, चल दक्ष आपण खेळूयात असं म्हणतो. आणि मग परत म्हणतो. रात्री काय गंमत झाली, तो झोपत नाही, तो ॲक्च्युली दुपारी खूप वेळ झोपतो आणि आहे ना डॅडा आहे ना, डॅडा लवकर झोपतो. तर आहे ना हा काय करतो, हा तेच सांगतेय.
त्याने मला मारतो.
<laughs> तर हा काय करतो की दुपारी झोपल्यामुळे ना दिवसभर रात्री आहे ना एक वाजेपर्यंत ती मस्ती चालू असते त्याची. म्हणजे मस्ती म्हणण्यापेक्षा आम्ही जातो बाकीच्या झोपायचा खूप ट्राय करतो, पण हा ह्यालाच ढकल त्यालाच ढकल, दक्षसोबत चिमटे काढ हे काढ. मग डॅडा त्याला काय करतो, गप बस, 3 वॉर्निंग देतो, चौथ्यांदा चामट देतो असं लावून, मग हर्षू रडतो. आणि त्याचं रोजचं एकच वाक्य झालेलं आहे, काय रे बिट्टू डॅडा काय करतो तुला सांगायला, आणि तू काय म्हणतो त्यांना,
मारतात. मी दक्ष सोड सांगतो.
तू काय सांगतो? नाही पण डॅडांनी मारल्यानंतर तू काय म्हणतो? सारखं मलाच मारतात, रोज मारतात,
लोस मारते. लोस मारते तुला जोरात.
लय जोरात मारतात ना, लागतं का तुला?
हा.
तरी पण तू सकाळची पप्पी देतो त्यांना जाताना, कसं काय असं तुमचं हे दोघांचं रिलेशन? एवढं रात्री तुला मारतात ते, सकाळी उठल्यावर तू जाताना त्यांना किस्सी देतो, काय भानगड आहे? आवडतात तुला? आ इकडे ये ना, माझा फोन एवढा फिरणार आहे का तू जसं फिरणार आहे तसा?
इतकं मारतात ते, 2-3 दिवस झाला रात्रीचे एक फटका देतात, म्हणजे 4 बोटं ओढतात असं तरी फटका बसलेला असतो. पण मॉर्निंगला ते जेव्हा जातात ना बाहेर त्या पिरियडला विसरत नाही तो. तो काय करतो, विसरत नाही तो, काय करतो जायच्या टायमिंगला बाहेर गेले तरी बोलून घेतो, आत या ना, मी बाथरूममध्ये, तुम्ही आत या ना किंवा इकडे या ना, आणि किस्सी देऊन जातो आणि बाय बाय करतो. हे त्याचं खूप चांगलं आहे आणि खूप छान आहे त्याचं, काही काही गोष्टी खूप भारी वागतो हर्षू.
किशन नाही थांबू शकत.
चलो कंटिन्यू करा, काहीतरी जेवणाचं बघू देत मला. बघा गाईज, आमच्या घरात असा पसारा असतो, मम्मा आवरून आवरून दमते, फक्त ही उशी तिकडे इनबिन घरात 4 माणसं, पण उशा बघा किती साऱ्या आहेत आणि ह्याचे सारखे नाटकं चालू असतात. बघा किचन, कोणाला कामाला बाई पाहिजे असेल तर घेऊन जावा. खूप छान कुक करते ती, चपाती भाकरी खूप भारी बनवते. बेडरूम पण तिचा शेजारीच आहे. नाटकं तर बघू शकता तुम्ही त्याची, प्रॉपरमध्ये नाटकं चालू आहेत आणि खूप ॲटिट्यूड देत आहे तो.
आयफोन आहे ना आता हा.
दक्ष आयफोन स्मार्टफोन.
हे मम्मा जास्त नको, 15चा बरोबर आहे.
कुठलं आहे, कुठलं व्हर्जन आहे, कुठलं व्हर्जन आहे?
15 हा
प्रो आहे का 16 प्रो आहे का 17 आहे?
15 प्रो
म्हणूनच एवढा भारी दिसतोय तुझा फोन.
कवर आहे 15 प्रो आणि मोबाईल आहे ओप्पो.
हॅलो गाईज, तर दुपारी जेवण करून सध्या आमचा टायमिंग असतो झोपा काढायचा, कारण आम्ही झोपा काढतो. काय करताय? बघा गाडीचे मालक बघ, दाखवते मी तुम्हाला. गाडीचे मालक दक्ष भाऊ हर्ष भाऊ मेंगडे. आफ्टर लॉंग टाइम त्यांची गाडी क्लिनिंग चालली आहे.
मम्मा हातात हा.
पुसली का दक्ष, पुसली का गाडी? गाडी मालक हर्ष भाऊ मेंगडे, हां सायकल मालक दक्ष भाऊ मेंगडे. आणि आता आम्ही चाललेलो आहे डॅडांची वाट बघतोय. खरं तर डॅडा आल्यानंतर आम्ही जाणार आहोत. तर लॉंग टाइम मी यांना सायकल खेळायला घेऊन आली आहे. बापरे, घरातला फेस आणि बाहेरच्या फेसमध्ये केवढा चेंजेस दिसतोय. ओरिजिनल चेहरा तो हा आहे माझा गाईज, विदाऊट फिल्टर. आणि हे बघा माझं पारूस. आणि आफ्टर लॉंग टाइम मी माझी चप्पल वेअर केली आहे, कारण ती इतर वेळेस मी माझी ती चप्पल घालते की जी डेली वेअरची आहे. पण सध्या 2 दिवस झाले मी बेडूक बघते दरवाजाच्या बाहेर आणि 2 येते सोडून. काल कुणालने पाठवलं आहे त्याला बाहेर, पण आहे ना मला जाम भीती वाटते, म्हणून मी घरातली जी कुठे बाहेर यायला जायला चप्पल ठेवली साडीवरसाठी ती घालून आली. आज दाखवते तुम्हाला काय झालं.
काय?
चला परत पुसा, व्यवस्थित पुसा म्हटलं होतं ना मी.
मला माहितीच होतं सायकलवर काहीतरी घाण धूळ असणार आहे, त्यासाठी मी ऑलरेडी नॅपकिन घेऊन आलीच होती या दोघांसाठी. सो नॅपकिननी क्लीन करायचं सोडून अर्धवट केल्यानंतर दाखवतो काय घाण आहे. चलो चलो, फायनली 2 डेज झालंय की ए लागेल मला की पाऊस थांबलाय. खूप भारी वाटतंय पाऊस थांबलाय तर. कालपासून, काल होता थोडा थोडा लाईटली एकदम शिंतुड्या दिले, आज एकदम नॉर्मल वातावरण झाले. आता थोडेसे जरा 10-15 दिवस शाळा चालू होईपर्यंत उघड, कारण की पोरांना खेळायला भेटू दे, नाहीतर कंटिन्यू 4 महिने आमच्याकडे पाऊसच असतो. सो आता उघडलाय तर थोडंसं त्यांना खेळायला पण आणले, बरं वाटतंय जरा, नाही तर गुदमरलो होतो घरामध्ये आम्ही.
मी नाही काढणार गाडी.
ही आमची जागा आहे.
आमची जागा आहे, प्रॉपर्टी नाव केली का पार्किंगची?
मी नाही गाडी काढणार.
मोठी गाडी, मोठी गाडी जागा आहे.
नाही, ही आमच्या गाडीची जागा आहे इथं.
गाडी कोणाची असते?
आपली गाडी.
शिफ्ट गाडी असते का?
इथून जाणार आम्ही.
मी नाही जाऊन देणार तुला.
तर काही त्यांचं आहे ना सायकल खेळून झाल्यानंतर हे आले. ह्यांनीच फोन केला होता की मी येतोय, गाडीची टू व्हीलरची चावी खाली घेऊन ये, आणि म्हटले पाणीपुरी खायला जाऊयात. तर म्हटलं चला, शेट म्हटले तर कशाला चान्स सोडायचा, आणि असे चान्स मी बिलकुल सोडत नसते. सो यांनी गाडी पार्क केली आणि दक्षिण हर्षूला भेटले आधी सर्वात आधी, आणि त्यानंतर आम्ही निघालो. टू व्हीलर मीची चावी घेऊन मी ऑलरेडी खाली चालले होते. वाजले होते 6:45. 6:45च्या दरम्यान आम्ही निघालो पाणीपुरी खाण्यासाठी. पाणीपुरी खायला जायची ते म्हणले होते, सो पाणीपुरी खायला गेलो. पिल्लूंना पकोडे खायचे होते, सो त्यांना तिथे गरमागरम पकोडे चारले. हर्षूला पाणीपुरी खाल्ली, आम्ही पाणीपुरी केली आणि तिथून थेट आम्ही घरी निघायचं तर शेट आम्हाला घेऊन थेट गेले ब्रिज लेकवरती गेले. तर म्हटलं आपण थांबवायचं नाही, चालले तर चालूया जाऊयात. तर सो असाच आम्ही राऊंड मारून आलो. या ब्रिजवरती काय माहीत काय आयडिया आहे, पण गेले तर थोडंसं वातावरण फ्रेश होऊनच घरी येतं.
गाईज, आम्ही आता आलेलो आहे छकुलीकडे. गपचूप आलेलो आहे, त्यांना सांगितलं नाही आम्ही आलोय म्हणून.
आणि त्यानंतर जेवण वगैरे स्वयंपाक केला आणि आम्ही आता निघालो होतो छकुलीकडे, कारण की बरेच दिवस गेलो नव्हतो.
आहे ना हर्षू? डोळे नाही, शांत जायचं, गपचूप जायचं. तर आम्ही गपचूप चाललोय, बघू काय करतात ते. थांबा. दरवाजा उघडाच आहे ना, कोण
जियान्या, तुम्ही आले का पियान्या? गाईच मी आले श्रावणीला घेऊन. सो 5 मिनिटात येते. हे दोघं थांबते नाही तर तू थांबला नाही तर मग हर्ष दक्ष रडतो. थांब, 5 मिनिटात येणार आहे मी गाईच. मी चालली आहे इशिकाला आणायला आणि त्यांना सांगितलंय की मी चालली आहे एका फ्रेंडच्या मुलीला घ्यायला. सो त्यांना सरप्राईज देणार आहे. इशिका येणार ते सांगितलं नाहीये. आता बघू, इशिकाला घेऊन येते, काय त्यांच्या चेहऱ्यावर रिॲक्शन आहेत ना ते तुम्हाला दाखवते.
दक्ष हर्षूला सांगितलं नाही तू येते म्हणून. ना माझ्या फ्रेंडची फ्रेंड येणार आहे, तिला आणत घेऊन येते मी 5 मिनिटात. सो आता सरप्राईज आहे आपल्याकडून त्यांना. काय बसली का? पकड फोन. अरे नाही आली ती फ्रेंड, नाही आली.
पर मला मला तो
काय बोलली?
मला सगळं माहिती आहे.
काय नाही आली, जाऊ दे.
नाही आली तर आमचे रामदेव रामदेव.
अरे तिला मी आणायला गेले आणि ती म्हटली तुमचा हर्षू काय मला घेऊन नाही देत.
आणि माझं दुकान बघ आणि 15चा प्रो 1 Pro Max, 1 Pro उलट प्रो मॅक्स आणि ह्याचं
हा स्टंटबाजी नका करू, हळू हळू. तर गाईज नेक्स्ट डे आज पण आणले चिल्ड्रन गँग खेळायला. आमच्याकडे आलेली आहे इशिका आणि स्टंटबाजी चालू आहे त्यांची. अय हळू खेळायचं, हळू, स्टंटबाजी नाही करायचं. अय आपली गाडी नाही आहे ती, फुटली तर भरून द्यावी लागल. स्टंटबाजी नकोय. चला ह्या पार्किंगच्या पलीकडे जायचंच नाही, इकडे खेळायचं. दक्ष पार्किंग मध्ये जायचं नाही, कोणाच्या गाडीला लागलं ना पण जायचंच नाही तिकडे, नाहीतर चला घरी. कुठे हर्ष, कुठे? हळूहळू खेळा, हळूहळू, घाई करू नको. दक्ष स्टंट करू नको ना, फटके देईन मी. इशी कशाला पळतीये? वातावरण खूप छान आहे, सुंदर आहे, भारी आहे, बघा तुम्ही.
मला सांग ना आणि ते ना मम्मा.
मी इंस्टा बघते ना.
अशा प्रकारे खूप सारे तिघांनी मस्ती केली आणि एकत्र असल्यावरती त्यांना किती खेळू असं होतं. पण त्यातच मला माझ्या नंदेचा फोन आला की इकडे येतेस का कॉफी घ्यायला. तर मी तिला म्हटले माझ्याकडे एक सोडून तिघं तिघं आहेत, त्यामुळे मी नाही येऊ शकत. सो ती म्हटली कर ॲडजस्ट काहीतरी. मग त्यांना मी नाणींकडे ठेवलं आणि तिच्यासाठी खास गेले, कारण आफ्टर लाँग टाईम आम्ही भेटणार होतो. आणि मग तेही लोकांना थांबले नाणींकडे मी येतोपर्यंत.
अशा मूर्ख आहेत तिघं पण आणि पागल पण म्हटले तरी चालेल. घाईच एवढ्या पळत आले मी आता घाई घाईत गडबडीत आणि म्हटले स्टँड निघाले गाडीचं आणि इथं बसलेत, दात काढत बसलेत. पावडर बघा, मेकअप बघा तिघांचा.
मग त्यांना मी सोडलं नाणींकडे. त्यांना मी सांगितलं ना माझ्यासोबत छकुली आहे, कारण त्यांना सांगितलं असं माझ्यासोबत छकुली तर त्यांनी आम्हाला जाऊनच दिलं नसतं, कारण आम्हाला दोघांना ते एकत्र जाऊ देत नाही. सो या दोघी आमच्या आधी येऊन बसल्या होत्या, त्यांची कॉफी घेऊनही झाली होती, बघू शकता तुम्ही, पण त्या आमच्यासाठी वेटिंगला होत्या. सो ते फार गोड वाटलं आणि खूप दिवसांनी भेटलो होतो आम्ही. तर गप्पा शप्पा केल्या, कॉफी वगैरे घेतली थोडंसं आणि बघू शकता.
New job Instagram, Insta.
लॉंग टाइम आम्ही भेटलेलो आहोत. बरं नाहीये पूजाला. अगो बाबू, ठीक आहे, नॅचरल अवतारच ठीक आहे. काय म्हणते, 5 मिनिटात. हा चल, हा चल चल, लेकवर जाऊन येऊ.
तिथून आम्ही गेलो थेट लेकवरती, कारण की असंच थोडंसं टाइमपास म्हणून. पण तिथं गेल्यानंतर खूप भारी हवा सुटली होती, काय विचारूच नका की आम्ही उडून जाऊ असं वाटत होतं, पण खूप छान फ्रेश वाटलं. तिथे जाऊन आलं ना थोडंसं रिलॅक्स होईल आणि फ्रेश मला तरी वाटतं. बाकीचे मला सांगणार नाही. हे आमच्या व्हिडिओज तिथल्या एका दादाने काढला होता, म्हणजे एक लक बाय चान्स आम्ही तो तिथून चालला होता, त्याला सांगितलं आमच्या व्हिडिओज काढ, तर त्यात आमची ओळख झाली. हा तो दादा आहे आणि खूप छान व्हिडिओज त्याने आमच्या काढल्या वगैरे चौघींच्या. आणि ते लोक इथं फलटण बारामती त्या साईडचे आहेत. सो ते इकडे एक्झामसाठी आले होते आणि त्यांचा लास्ट पेपर होता फायनली, तर ते असंच फिरायला आले होते आणि त्यांनी आमचे व्हिडिओज वगैरे काढले. छान वाटलं, फ्रेंडशिप झाली, भारी वाटलं. तिथून आम्ही निघालो थेट घरी.
तर हॅलो गाईज, हे लोक फलटणचे आहेत, इकडे एक्झामसाठी आले होते बारामती. तर लास्ट स्टेपला आम्हाला म्हणजे लास्ट पेपर होता ना, लास्ट एक्झाम होता, तर आम्ही लेकवर आलो होतो.
लास्ट एक्झाम होते आमची. या ना
सो हे आम्हाला आता भेटलेले आहेत इकडे आणि ह्या दादाने आमचं खूप फोटोशूट आणि व्हिडिओ शूट खूप छान केलं. तर thank you तुमच्या पूर्ण ग्रुपला आणि तुम्हाला all the best for future.
Thank you, thank you. आता आम्ही नेहमीच इथे येत असतो.
बोल बोल बोल.
प्लीज सबस्क्राईब. आम्ही इथं नेहमीच येत असतो सगळे. संध्याकाळच्या टायमिंगला इथं सनसेट किंवा अजून 2-3 पॉईंट आहे तिथं सनसेटला जात असतो आम्ही.
अच्छा
आमचा ग्रुपच आहे, त्यात अजून एक जण मिसिंग आहे, माइलस्टोन. जो माइलस्टोन आहे तो मिसिंग आहे.
अच्छा,
तिथून घरी आलो. घरी आल्यानंतर म्हणजे घरी निघालो होतो. खूप सारी हवा होती. पहिले ह्यांना ड्रॉप केलं, कारण गेट लागला होता. गेटच्या पलीकडे तुम्हाला माहितीच आहे, मी नेहमी तेच सांगत असते की हाच फंदा असतो. सो यांना बाय बाय केला आणि तिथून मी थेट निघाले घरी. आणि घरी पिल्लं बघा कशी वेटिंगला होती माझी.
क्या कर रहे हैं मैं बच्चे कंपनी? पिलं का दूध वगैरे? तर गाईज, आता मी घरी आले, मी माझ्या गँगला घेऊन आली आहे. सो मी आत्ता बनवणार आहे जेवण. सो जेवणामध्ये देणार, तुम्हाला बोलायला देणार. तर जेवणामध्ये मी बनवणार आहे पनीरची भाजी फॉर इशूची ख्वाहिश. सो आणि मला हेल्प करायला आज हे तिघ जण आहेत. तर आजचा अर्धा मेनू हे लोक करणार आहेत. करणार की नाही?
अर्ध्यापेक्षा पण जास्त.
हा, ही माझी लेक आहे ना, सगळं करणार आहे, त्यामुळे मला टेन्शनच नाही. एक काम करणार, मी निवांत झोपते, तू कर. ती रेडी आहे सगळं करायला, पण मी जेवायला रेडी नाही आहे. पण मी एकदा टेस्ट करणार आहे. तिने जर छान केलं ना, नेक्स्ट टाइमची ट्रीट मी तिला बनवायला देणार आहे आणि मस्त काकी तिची आराम करणार आहे, है ना?
काकी हे दोघं पण मदत
मग ते इशू सोबत हे दोघं तिचे भाऊ आहे ना, तिला मदत करणार आहेत. सो बघू, आज थोडं थोडं ट्राय करायला देते त्यांना आणि नेक्स्ट टाइम पूर्ण जेवण त्या तिघांकडे कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकते.
फक्त आम्हाला गॅस, फक्त आम्हाला गॅस चालू करून द्यायचा.
अगस्त्य आणि प्रियांश येतील तेव्हा.
बंद कर.
ठीक आहे, चलो गाईज, आता मी जेवायला बनवते. सो तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने, कंटिन्यू करा.
त्याच्यामध्ये साबणचं पाणी.
बघा गाईज, बॉल गेलाय फक्त थोडासा, यांनी पर ब्रश साबण सगळं हे करून टाकलं माझं. कपडे धुवायला देऊ का?
नाही.
कालची आहेत बाकी.
नाही.
धुवा ना तिकडची. दक्ष वरती उठला ना, नळ लागेल डोक्याला जोरात, मला लागतंय.
पीठ. आम्ही चपाती बनवणार.
मोठ्याने कळतं गाईजला.
गाईज, आम्ही चपाती बनवणार आहे, बट आम्हाला असंच ना मम्मा.
दक्ष, माझं होऊ दे, पीठ खाली सांडतंय.
चिल्ल.
अरे यार.
अरे मेरे भाई, माझं तर काय बघा. आम्ही छोटी चपाती बनवणार आहे. लाटणं हात.
से लावली, से लावली.
मी लय मोठी करणार. मम्मा, आता लावू शकतो ना?
थांब दक्ष, बाद झालं आता, थांब ना.
ही देवा.
काहीच कोणाला चपातीला बाई पाहिजे असेल तर सांगा, माझ्याकडे एक सोडून तीन तीन आहेत. फर्स्ट वन is इथं
गरम गरम.
आणि ह्या पहिला माझ्याकडे चपातीला बाई आहे आणि सेकंड तुम्हाला दाखवते.
काकी, पीठ.
इकडे बघा, चपाती मेकर आणि हे नवीन चपाती मेकर. आणि हे कोणाला हवे असेल चपाती मेकर, सो मला कॉल करू शकता आणि मी तुम्हाला त्यांचा नंबर देऊ शकते.
काकी, काकी,
हा जुना मेकर आहे.
आणि दक्ष पण. काकी, सुक्का पीठ द्या ना.
खालच्या डब्यात आहे बघ.
मला माहिती आहे ना काय करायचंय, पतलं करायचंय त्याला लहान.
तवा गरम आहे, हात बीत लावसाल.
मम्मा, स्टार्टिंग पासून
तर गाईज, माझ्या चपात्या करून झालेल्या आहेत आणि आता त्यांनी त्यांच्या चपात्या चालल्या आहेत की जे स्वतः करणार आहेत आणि स्वतःच खाणार आहेत, है ना. इकडं सगळं वरण वगैरे आहे, त्यामध्ये सांडवसाल.
ह्याच्यामध्ये मजा येते हो.
त्यांच्या चालल्यात चपाती मेकर. सो मी बसली रिलॅक्स फील. आता उद्यापासून तूच बनवायची काय चपाती? अशी मला गरमी सहन होत नाहीये. हा दक्षला कशाला? तर दक्ष एक दिवस तो, एक दिवस दक्ष, कधी कधी इशू दीदी, हो की नाही गाईज? कधी कधी इशू दीदी, इशू दीदी इकडे आले की ती बनवणारच आणि आज हा तर उद्या दक्ष, that's it. बरोबर की नाही गाईज? तुम्ही सांगा कोण इझिली करू शकतं? बघा कसं चपात्या बन टू you. काय नाही, खाली पसारा घालायचा आणि मला त्रास द्यायची काम आहेत, बाकी काही नाही. पूर्ण डे त्यांचं तेच चालू आहे, काही नाही काही चालूच आहे. काही क्लिनिंग करून माझा उपयोगच नाही, फक्त थकवायचं काम करतात बस.
पण थकवतात तेवढंच, पण मी लाडूगोडी लावून त्यांच्याकडून काम पण करून घेते. सो आता कपडे घड्या मारून दिले त्यांनी मला. कुठे ठेवले रे कपडे? अच्छा, म्हणजे पिलं भारी.
अच्छा बेलून.
कुठं?
अच्छा बेलून.
अच्छा, हो, त्यांनी आता कपडे घड्या मारलेत आणि आता चपाती करायला घेतली. थोड्या वेळी ते भांडी पण घासणार आहेत, हा ना?
हा.
ठीक आहे, ते भांडी पण आ? घासायची. होय, घासायची. घासणार की नाही लवकर बोल. नाही गाईज, माझं पिलू भांडी घासणार आहे. हो, काय करणार आहे?
मी कपडे धुणार आहे.
कपडे धुणार आहे. अरे वा, एवढी हेल्प करतो मम्माला. चलो भेटूयात जेवताना. गाईज, खूप छान कुक आहे. चपाती फुल सर्कलमध्ये बनतीये. सो खरंच सांगते तुम्हाला, कोणाला कुक चपाती मेकर पाहिजे असेल तर बनवू शकता. पण गाईज, यांनी जुगाड केलेला आहे जो वाटीचा, की जेणेकरून मला वा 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 भांडी घासायला मला जास्तीचं लावलेलं आहे. आणि हा सारा खूप सारा पसारा किचनवर केलेला आहे. हॅलो गाईज, तर इशिकाला राहायचं होतं आज इकडे. फुल प्लॅनिंग झालं होतं राहायचं वगैरे, पण मध्येच काय झालं ग तू सांग.
आमचं पुण्याला जायचं ठरलं.
अच्छा, त्यांचा प्लॅन फिसकटला. मम्माचा कॉल आला की इशू तू घरी ये, मॉर्निंगला आपल्याला बाहेर जायचं आहे. सो इशूचा खूप मूड ऑफ झालेला आहे, बिचारी फार रडकुंडीला आली होती. पण it's okay, ती नेक्स्ट टाईम जेव्हा कधी येईल तेव्हा राहायला येणार आहे ना. सो बाय बाय कर, इथंच एंड करूयात ब्लॉगचा. बाय गाईज, तर ब्लॉगचा एंड इथेच करते मी. सो शुभरात्री सगळ्यांना. आणि ब्लॉग बघताय की नाही तुम्ही, बघत राहा. असंच तुमचं खूप सारं प्रेम देत जावा, इशिकाला पण देत जावा, आम्हाला सगळ्या फॅमिलीला देत जावं की नाही. आणि असेच ब्लॉग आमचे बघत जावा आणि तुमचं असंच खूप सारं प्रेम आमच्यापर्यंत राहू देत. So ignore my face and all, because माझं सगळं काम तसंच पेंडिंग आहे. मी हिला सोडवायला चालली आहे, तिथून आल्यानंतर सगळं क्लिनिंग वगैरे करणार आहे. सो असेच ब्लॉग बघत जावा, भरपूर सारं प्रेम देत जावा आणि keep watching. Thank you for watching. Bye bye. Say bye bye.
Bye bye.